Zunjar warta news, आवाज जनसामान्यांचा.
नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्यातील मौजे वाळकेवाडी येथील संत श्री रामबापू महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त मंदिराच्या कलशारोहणाचा कार्यक्रम संस्थांच्या वतीने पार पडला. गावातील मुख्य रस्त्याने कलशाची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी संस्थांचे प्रकाश महाराज, शिष्यगण आणि समस्त गावकरी मंडळी वाळकेवाडीच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. नांदेड, हिंगोली, परभणीसह अन्य जिल्ह्यातून मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. गावातील नवयुवक, तरुण मंडळी तसेच सामाजिक कार्यकर्ते यांनी या कार्यक्रमात विशेष असे परिश्रम घेतले आहेत. आंध आदिवासी समाजाच्या सांस्कृतिक आणि सामाजिक चळवळीचे केंद्रबिंदू म्हणून या गावाची विशेष ओळख पाहावयास मिळते.
नमस्कार, मी संतोष डवरे. नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्यातील मौजे वाळकेवाडी या गावी आंध आदिवासी समाजाचे क्रांतिकारी संत रामबापू मेटकर यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने या ठिकाणी कलशारोहणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी या वाळकेवाडीच्या कार्यक्रमाला नियमितपणे आपल्या वारीच्या माध्यमातून ठाकरवाडीचे रामजी महाराज यांच्याशी आपण हितगुज करणार आहोत. महाराज, तुम्ही कुठले आणि नियमित तुम्ही रामबापूच्या वारीला येता, तर रामबापूची नेमकी शिकवण काय आहे ते आमच्या दर्शकांना तुम्ही सांगावी.
श्री गुरु समर्थ रामबापू संस्थान ठाकरवाडी येथे रामबापू महाराज यांच्या पादुका गेले 60 ते 70 वर्षापासून महाराजांनी त्या ठिकाणी स्थापना केली आणि प्रथम रामबापू महाराज यांची पालखी सोहळा ठाकरवाडी येथून गावकरी मंडळी, भजनी मंडळ यांच्या माध्यमातून आमचे आजोबा खंडोजी महाराज, रामबापू महाराज यांचे चिरंजीव रुखाजी महाराज यांचे शिष्य खंडोजी महाराज यांनी ठाकरवाडी येथून रामबापू महाराज यांची पालखी रजाकारीमध्ये सुरू केली. प्रथम जो सोहळा सुरू केला रामबापू महाराज यांचा, ते आमचे आजोबा खंडोजी महाराज यांनी सोहळा सुरू केला. तेव्हापासून आमची परंपरा अद्ययावत सर्व भजनी मंडळाच्या माध्यमातून, गावकऱ्याच्या माध्यमातून सुरू आहे आणि अव्याहत आम्ही या रामबापू महाराज यांच्या सोहळ्याकरता पालखी घेऊन या ठिकाणी आम्ही दरवर्षी येत असतो.
आजोबा यांनी केलेला सोहळा सुरू, आम्ही सुद्धा त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून हा सोहळा, ही रामबापू महाराज यांची पालखी श्री गुरु समर्थ रामबापू महाराज वाळकेवाडी यांच्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने आम्ही दरवर्षी या ठिकाणी येत असतो. बरेचसे भक्तमंडळीसुद्धा परिसरातून, कळमनुरी तालुका असेल, इकडे यवतमाळ जिल्ह्यातून, नांदेड जिल्ह्यातून, किनवट तालुका, सर्व परिसरातून आदिवासी बांधव, आदिवासी भक्तमंडळी नव्हे नव्हे सर्वच, कारण संताकडे येत असताना, महात्म्याकडे येत असताना, महात्म्यांच्या सोहळ्याकरता येत असताना या ठिकाणी जातीपातीचा काही विचार नाही. सर्वच जातीपातीचे भक्तमंडळी या रामबापू महाराजांच्या सोहळ्याकरता आपली उपस्थिती त्या ठिकाणी दर्शवित असतात. रामबापू महाराज यांचा हा सोहळा 85 वर्षे म्हणजे 85वी पुण्यतिथी सोहळा आहे. यावर्षी तर दुग्ध शर्करा योग आहे. रामबापू महाराज यांच्या पुनर्निर्मित मंदिराचा कलशारोहण आहे आणि पुण्यतिथी सोहळा 85वा आहे. त्या निमित्ताने आपल्या दृष्टीने, सर्वांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा सोहळा आहे. आपल्या डोळ्याने आपण हा सोहळा रामबापू महाराज यांचा आपण या ठिकाणी डोळ्यांनी पाहिला, धन्य या ठिकाणी आपण तुम्ही आम्ही झालो. कारण संतांचे सोहळे पाहण्याकरता भाग्य लागतं आणि रामबापू महाराज यांचा सोहळा हा 85वा सोहळा आहे, पुण्यतिथी सोहळा 85वा आहे. आणि अशा रामबापू महाराज यांचं कार्य जे आहे, त्यांच्या काळामध्ये त्यांनी कार्य कोणतं केलं? जनजागृतीचं कार्य केलं. आता जागा रे भायनो, आता जागा रे, चोर निजल्या नाडोनी भागारे. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. संतांनी जे जागृती दिली ती जागृती जनजागृती दिली. नव्हे नव्हे तुम्हा माना जागृती करण्याचं काम संतांनी दिलं.
धन्यवाद. अतिशय सविस्तरपणे रामजी महाराजांनी आपल्याला माहिती सांगितलेली आहे. यानंतर कर्मचारी प्रतिनिधी म्हणून हिमायतनगरचे डॉक्टर DD Gaikwad आपल्याशी हितगुज करणार आहेत. मला डॉक्टर साहेब सांगा, तुमच्या वाचण्यात आणि तुमच्या लक्षात रामबापूची शिकवण काय आचरणात तुमच्या वाचण्यात आली, तुमच्या ऐकण्यात आली?
आमच्या आदिवासी अंध आदिवासी समाजातील एक थोर क्रांतिकारक महाराज असे रामबापू महाराज, ज्यांनी की आमच्या समाजावर अंधश्रद्धा आणि शिक्षणापासून कोसोदूर असलेला समाज, वेगवेगळ्या चालीरीतीमध्ये अडकलेल्या समाजाला त्यांनी जनजागृतीद्वारे मुख्य प्रवाहात आणण्याचं फार मोठं मोलाचं कार्य केलं. आज आपण जो इथं सोहळा आयोजित केला त्या सोहळ्याला महाराष्ट्र आणि तेलंगणा, आंध्र प्रदेश या इतर राज्यातून देखील आमचा अंध आदिवासी समाजाचा सर्व अनुयायी इथं उपस्थित राहिले आणि या यात्रेतून दरवर्षीप्रमाणे आमच्या समाजाला एक नवीन प्रेरणा भेटते आणि एक जगण्याचं नवीन उत्साह असा येतो की आमचा समाज या जे काही जुन्या चालीरीती होत्या त्या चालीरीतीपासून आता आधुनिकतेकडे वळत आहे आणि मुख्य प्रवाहात येण्याचा जो महाराजांनी जो सल्ला दिला त्या सल्ल्यानुसार आमचा सर्व समाज बांधव अग्रेसर होत आहे.
निश्चितच की रामबापूची जी शिकवण आहे ते क्रांतिकारी विचारांना धरून होती. समाजाला जनजागृती करण्याचं एक कीर्तनाच्या माध्यमातून, भजनाच्या माध्यमातून त्यांचा नियमित प्रयत्न होता. या माध्यमातून अंध आदिवासी.
माझं नाव अमृतराव शंकरराव बोथीकर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. या ठिकाणी मी जेव्हा चौथीला होतो तेव्हापासून रामबापूच्या सहवासात फुलं आपल्या राम मेटकर महाराज, रुखाजी महाराज ते आमचे, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं की आपला जर विकास व्हायचा असेल तर या विकासामध्ये राहण्यासाठी त्यांना आम्हाला मार्गदर्शन राहायचं. त्यांनी सांगायचं की बा या अंधश्रद्धेपासून आपला जर विकास व्हायचा असेल तर जागृत राहिलं पाहिजेत आणि त्या जागृतीमधून आम्ही त्या चालण्यात चालतो. हा जे रामबापूचा मार्ग जे आहे हा आध्यात्मिक आहे. आध्यात्मिक आपल्या आत्म्याचा विकास झाला पाहिजे, चालना मिळते, ज्ञान मिळते, बुद्धिमत्ता मिळते आणि विकार हे जर नाड्या, हे नाड्या जे 72 नाड्या आहेत याच्यावर जर आपण ध्यान केलं तर हे एकत्र येतात आणि ज्ञान मिळू शकते, विकार होऊ शकत नाही. असं आध्यात्मिक रामबापू, रुखाजी बापू यांनी आम्हाला.
जयवंतराव वाळके, आदिवासी, अंध आदिवासी या गावाचा रहिवासी असून रामबापू महाराज मूळचे सावरगावचे होते. त्यांनी अंध आदिवासी समाजाचा विकासाच्या दृष्टीने एक पुढे पाऊल टाकून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून समाजामध्ये व्यसनापासून मुक्तता आणि शिक्षणाशिवाय पर्याय नाही यासाठी त्यांनी प्रत्येक गावामध्ये जाऊन भेटी द्यायचं आणि समाजजागृतीचं मोठं महान कार्य केलं आहे. त्यांचाच आज आदर्श म्हणून आज वाळकेवाडी आणि इतर समाजामध्ये सुद्धा शिक्षणामध्ये आमच्या आज प्रगती जे दिसत आहे केवळ या पाठीमागे आमच्या रामबापूचा आशीर्वाद आहे असं गृहीत धरून प्रत्येक विद्यार्थी जर आश्रमशाळेतून शिकतो तर आज आम्हाला अभिमानानं.
Zunjar warta न्यूज नांदेडसाठी उपसंपादक श्री संतोष डवरे.